गप घाटात गेलो कर. त्याला मी काय नाही केलं, ते तुझ्या मनाने करत रे. आज काय लय लेट आलं काय? होय, मग किती वाजता आला? तीन वाजता. हो, अशी बांधले तिथं आम्ही. आता एक गोठा आम्हाला सगळा साफ करायचा आहे आणि इकडं माती टाकायची आपल्याला.
여기 네 눈이 날 바라보는 눈빛이 이미 다 말해줘.
थोडा कडबा खाल्लाय फक्त नॉर्मल. आईला मला पान दाखवायचे वासरांना. गेली खाली वरांनी. आता तो गोड राहिले, गोडाला याच आंबवून देऊन टाकले पांढऱ्याचं.
तुमच्या टीचरला नाव सांगेन.
आज काय पिवळा आलाय तू?
तुला तिथे जायचं ना जागा, तिकडे माणसं आले.
फोन पण नीट कर चाकी. ओके एकदम लय वेळ गेला राव. आणि मागलं बॉडी
ते नंतर बांधून दुसऱ्याकडे जावं लागतं, इथं नाही होत.
हा का?
आता झालेला आहे यायचं यायचं काय लगन गिगन काय होऊ शकत नाही. हे राहिले गण गणपती फुलवाले आता.
गायला टाकलेलं आहे, एक टब मका टाकली, याला टाक थोडी. मग त्याला आपल्याला हे आपलं आधार कार्ड ते दिलेलं आहे, मला साईन करा जायला लागेल तिथं. करू नका होतं बाया नाव काय <laughs> हिला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता जवळपास दहा वाजून वीस मिनिट आलेत आणि गाड्या जरा आमचं माग आहे. आजादला सोडवायचं आज अकरा वाजता शाळेत. शाळेत एक्झाम साडेतीन वर्षाचे यायचे, त्याला एक्झाम काय काय काढणार केळ. ते जात्या चॉकलेटी खायला होय शाळेत. हा आणि कोण आंघोळच करतोय राहत शिक. ए
Two thousand years later.
चला स्कूलला घाल लवकर, चल चल, टाइम झाला आता आपल्याला अकरा वाजता जायचंय स्कूलला जायचं लवकर. एक्झाम आहे ना तुझ्या आज. सर माग तुझ्या एक्झाम आहे ना आज? हा वाटोळा आहे. चला लवकर, स्कूल भरली आपली. पत्ता सोडला याला शाळेत आता. त्यांची एक्झाम पावणे बाराला आणायला लागेल परत मला. तावड्यात जाऊन येऊ जरा चक्कर मारू. गणेश उठला का नाही बघून जरा. गावात जायचं राव नंतर मला. आज मला तीन चार काम आहे राव, सगळ्यांना भेटायचं मला. गणेश रिक्षा आणायला
बारा वाजता जाऊ ना.
बारा जाऊ, पावणे बाराला पोराला आणायचं मला फक्त शाळेतून.
हा, मी इथून जागेवरून येतो, जागेवर जाऊन येतो आम्हाला.
हा चालेल. आज काय पिवळा आलाय तू?
तुला तिथे जायचं ना जागा, हे माणसं आले ना तुला जा.
अरे पण तुम्हाला सहा वाजता उठतोय तू, उठतोय सात वाजता तर मी चहा प्यायला आलतो रे का चौड चौकात.
अहो काय सांगू तुम्हाला, उठलो होतो मी, ते अलाराम बंद केला आणि परत झोपलो.
डसतोय तू मला.
ऋषीचा बी अलाराम आहे.
आपले पत्रे लावले का? पत्रे पत्रे अँगल लावून घ्या ना भाऊ आपले.
आज लावतो मी बिंदास.
बल्ले कर ना तुम्ही, नाही तर माझा एक काम होईल ना. राजू नाही आला रे, तो म्हणला तिकीट भेटलं नाही अजून त्याला मिस्त्रीला, म्हणतो मला तिकीट भेटल्यानंतर येतो. त्याला म्हणलं ये निवांत मग.
आलाच नाही का?
नाही येतोय तो. जायचंय बारा साडेबारा नंतर जायचंय ऋषी संघ. त्यांची ना गाडी घ्यायची त्याच्या मामाची. आणि म्हणलं वासरांना पाणी पण दाखवता येईन आणि पोराला शाळेत आणायचंय मला, शाळेतून घरी सोडायचे पावणे बारा वाजता. गाडी पण वॉश करून घेऊ म्हणलं आतून तवर. मग खाल्लं का नाही भाऊनी? सकाळचं आहे तेवढंच रे डायरेक्ट. थोडा कडबा खाल्लाय फक्त नॉर्मल. आईला मला पान दाखवायचे वासरांना. आलोय या ठोकळ्याने खाल्लं का नाही? याने ओके केलं, याने तर चाटून बसून खाल्लं डायरेक्ट रे. पाणी दाखवतो यांना.
Love me or hate me, God knows you made it. When he let his eyes on me. 여기 네 눈이 날 바라보는 눈빛이 이미 다 말해줘.
आता पे ना गडी दाखवून झालं बाईला. सगळ्यांना मका टाकून दिली आणि टाईम मका मिक्स केली अख्खी आम्ही. आता खातोय मिक्स मध्येच खातो आज. याला पण टाकलेली आहे. Okay done. पोरला आणलं झाला नव्हता. पावणे बाराचा सुटणार शाळा त्याची. ते वासराला पण टाकतो ना. गायला टाकलेलं आहे एक टब मका टाकली, याला टाक थोडी आता. याला ठो थोडीच लागते याला, यालाही नाही खात. ओके धर. याला पाणी दाखवायची गरज नाही गाईला, कारण पाय पाणी शेजारी ठेवते तिच्या. तेवढं तरी बरं आहे, नाही एवढं मारते गाई ती.
No, I ain't gonna let
चा बस आज जा.
감사합니다도.
जा
तुम्ही नाही तुम्ही नाही करायचं, मी पण येणार.
अरे तू अरे जा सर आताच सर.
तुमची एक्झाम होती ना आज? अ प्रिशा, तुमची एक्झाम होती ना?
हा, सिंगल खायचंय.
चिंगम का ना?
मी किंडर
हम्म. किंडर जॉईन पण केडा होतो का नाही?
नाही होतो.
होतो ना.
नाही होतो.
गर्लच आणि हे बॉयच
हे माझे हे माझे दोन्ही.
नाही, ते गर्लच आणि बॉयच आहे. त्यांच्याकडे त्यांच्याकडे दोनच होते बाळा.
तुमच्या टीचरला ना सांगेन, मग बोलले मला.
<laughs> वा,
One hour later.
साधारण एक वाजलेला आहे. गणेश तुझ्या गणेश तिकडे गेलेला आहे. काय आलंय, गणेश यांचा आहे ना, ऋषीचा मामा आहे ना, त्याला गाडी घ्यायची ती. मग त्याला आपल्याला हे आपलं आधार कार्ड ते दिलेलं आहे, मला साईन करा जायला लागेल तिथं. करू नका फक्त माझ्या नाव काय <laughs> हिला.
आता झालेला आहे यायचं यायचं काय लगन गिगन काय होऊ शकत नाही. हे राहिले गण गणपती बोलवाले आता.
काय झालं पायाला?
गेलती रात्री जायची.
हा का?
जी वाटे आहे ना ती चालती.
हा, मग भाजी खायला जाईल ना.
चेष्टा मस्करी काय झालं?
मग उलट बरं आहे, व्ही I P दर्शन कुठं मंदिरात गेलं की ते आपलं भेटते लवकर.
हा
का पार्टी बिर्टी द्यायला मग राही सांगतोय. हा, त्याशिवाय येणार नाही आम्ही घरी.
मग त्याला भेटता का त्या टॉपअपवाल्याला?
कुणाला? चला खाली जाऊ, खाली जाऊ तिकडे, तिकडे तिकडे खाली.
का घे
नाही त्याला घे ना, चला जाऊ आपण.
Anyone keep me down? No, no. You just gotta keep up, cause I ain't gonna stop down. No, no.
बजाजचं
हम्म.
का आपली ते, तुमच्या वाली सारखीच ना, तुमच्यासारखी घ्यायची का?
हा हा मॅचिंग मॅचिंग.
मग मॅचिंग घालून आला काय तू? आईचा गणेश, तू तर हिरा निघला. लय ऊन लागा ते राहत हो, दीडच वाजले आता शिक. रात्री थंडी जोरात वाजते आणि दुपारचं ऊन लय लागतंय. सकाळची थंडी कमी झाली पण एवढी नाही आता.
नाही एवढी नाही.
हम्म. इथं काय बघता आपल्याला सही करायची, बाकी काय काम नाही म्हणतात.
हा,
ओके. आणि मागलं बॉडी
ते नंतर बांधून दुसऱ्याकडे जावं लागतं, इथं नाही भेटत.
हा का? हे शोरूम नाही रे यांचं, स्टॉक गोडाऊन आहे अख्खं.
गोडाऊन नाही.
हा, शोरूम फक्त ते पुढं मला वाटतं ते फक्त फायनान्स साठी असणार पुढं फ्रंटला आहे ना.
हम्म. हा.
बाकी तसं तर बजाज कंपनी कोणी डायरेक्ट घ्यायला अख्खं सगळ्या गाड्या, रिक्षा पण आहे रे. पहिल्यांदा आलो मी इकडे राव. काय ते चालू केली. <laughs> चांगली गाडी बरं का पण. ॲव्हरेज किती रे गणेश?
आवरेज नाही काढला राव,
नाही काढला.
पण चांगलं आवरेज येते.
हा ना,
आता मुंबईला गेले ते पाचशे रुपये देणं जाणं करते मुंबईला.
सीएनजी आहे ना, चांगली परवडते मग.
सीएनजी.
आता आम्ही ना देत ना हे गेलं तर त्याला साईन केलेली मी माझ्या आधार कार्ड पॅन कार्डवर. त्याला फक्त आपला ओ टी पी पाहिजे आता, फक्त ओ टी पी आणि नंतर फोटो काढून द्यायचा ऑनलाईन म्हणला. त्यानंतर गाडी भेटन. आता नाही भेटणार म्हणा ना.
चार वाजता.
तुम्ही डिस्काउंट नाही विचारला त्यांना काय?
डिस्काउंट लावला तिथे डिस्काउंट.
डिस्काउंट लावून
डिस्काउंट काय लावते तर कसे?
मग डिस्काउंट लावा मग किती पैसे झाले गाडीचे? किती पैसे? दोन त्र्याण्णव. काय त्याला हे नाही करत का, कमी नाही करत?
Everyone just wanna get to get to know you. 이미 시작된 걸. Okay, do you think I'm sweet?
साधारण एक चार वाजलेलो आहे. जस्ट मी आता अर्धा तास झाला घरी आलो होतो. चहा घ्या, चहा केला, चहा घेतो, हे फ्रेश होऊ आणि वर जायचंय. वर जायचं रितेशकडं, रितेश एकटा वाटतं वाटतं. तिथून परत आपल्याला आपलं काम आहे आता एक शिफ्टिंग करणार आहे आम्ही आज. आता प्रणय येईन, बंटी आहे, मी आहे, आम्ही तीन चार जण आहे.
I'm sweet, so sweet. Honeybee, you just wait and see.
कधी आला तू आज? काय लय लेट आलं काय? होय, मग किती वाजता आला? तीन वाजता. हा, याने आंबून खाल्लंच नाही बघ. मिक्स केलं तरी मग मी आज पण. अं, शहाणा. आपल्याला शिफ्टिंग करायचं रे ते दादा. हा, प्रणय येतोय.
दुकान आहे.
हा, मला म्हणला येतो म्हणून रे.
इथे लावते ना.
कुठं? मला मा- पण्या मला पण्या मला म्हणणार रे आता येतो म्हणून. तो आल्यानंतर आम्हाला शिफ्टिंग व्यवस्थित करता येईल रे. हा,
आता मला फोन केला होता तू.
घाटात पळा जायचंय का याला? अरे अरे गप, घाटात गेलो कर. त्याला मी काय नाही केलं, ते तुझ्या मनाने करत रे. गण्याच्या गाडीत ती मका ही डब्ल्यू डब्ल्यू डी सगळी उचलायचं, जे लागतंय ते घ्यायचं डायरेक्ट बारीक सारीक आणि खाली न्यायचं डायरेक्ट. कारण की बारीक सारीक न्यायला वेळ लागेल राव. पहिली हे मोठमोठे गेले मग अडचण यायची नाही आपल्याला. वासरं नेली खाली वरांनी, आता फक्त गोड राहिले. गोडाला याचंच आंबवून देऊन टाकले पांढऱ्याचं कुन्नचं. तेव्हा जाऊन शांत थांबले आणि सवराडत होतं. आता फक्त सामान गोळा करायचं आमचं सगळं. ते खुट्ट्या तर घेतल्यात, बाकी नाही काय, चटई आहे फक्त, याचं नाही एवढं काय.
Two thousand years later.
सगळा सेटअप लावला बाई. हो, अशी बांधले तिथं आम्ही. आता एक गोटा आम्हाला सगळा साफ करायचा आहे आणि इकडं माती टाकायची आपल्याला.
गोडाला मध्ये बांधायचं होतं पण गाई गाईमध्ये इथं बांधून टाकलं पोरांनी. ठीक आहे. आणि दावण पण नीट कर चाकी. ओके एकदम. लय वेळ गेला राव. मी ना झोपत उठून आलो, नंतर झोपलो होतो, फ्रेश फ्रेश झालो, परत झोपलो. मग आता आलो. रितेश आणि तिने आले अजून, प्रणय रितेश घरीच अजून थोड्या वेळाने येतील ती. फक्त इथं माती पाहिजे कारण कोबा नाही एवढं सटाकते सगळं. ओके.